आम्ही पोरं पोरं रोज रात्री जेवण झाल्यानंतर कट्ट्यावरती गप्पा मारत बसायचो. त्यावेळी काही ज्येष्ठ मंडळी आमच्यात होती आणि तो काळ होता एकोणीसशे सत्तर आणि बहात्तरचा. त्यावेळी गावात लाईट नव्हती, आजच्यासारखी टी व्ही बी व्ही तर लांबच. अशा वेळेला समाजातल्या भल्या बुऱ्या गोष्टींवरती आमच्यात चर्चा व्हायच्या आणि त्यावेळी गावात शेतकऱ्यांच्या कर्जांच्या अडचणी होत्या, त्यावर आम्ही चर्चा करायचो. एवढंच काय तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे अधिकारी आहेत ते पार जप्ती आणण्यापर्यंत पुढे गेले होते आणि त्यावेळेला या सर जिल्हा मध्यवर्ती बँकेशी चर्चा करण्यात सर्वात पुढे मी असायचो. आणि त्याच्यामध्ये जे डिव्हिजन ऑफिस आहे ते तासगावला होतं आणि त्यामुळे सारख्या चकरा देखील मारत होतो. अधिकारी ऐकायचे नाहीत, पार जप्त्या करायचे असेच म्हणत होते. मग आम्ही काय केलं, त्यावरती एक मार्ग काढला आणि जे गावातले जरा बऱ्यापैकी जे पैसेवाले लोक होते त्यांच्या गळ्यामध्ये एक एक दोन दोन शेतकरी दिले आणि त्यांना सांगितलं, या शेतकऱ्यांना तुम्ही मदत करा, त्यांची जी कर्जे आहेत ते चुकती करा आणि नंतर हे शेतकरी तुम्हाला पैसे देतील. हे कर्जाचे हप्ते जे चुकते झाल्यानंतर जे शेतकरी तुम्हाला पैसे देतील आणि त्यामुळे मग मी लोकात मिसळायला लागलो. आणि त्यातूनच मग जेव्हा निवडणुका लागल्या त्यावेळेला गावामध्ये ग्रामपंचायतीच्या इलेक्शनसाठी सर्व गावामध्ये जे वारं आहे ते विकासाचं वारं फिरायला लागलं. आणि त्यावेळेला काही बुजुर्ग मंडळीने ठरवलं की मला या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उभा करायचं. आता हे ठरवलं खरं, पण आमच्या घरात असल्या गोष्टींना सक्त विरोध होता. आमचे वडील कलजेराव सामाजिक कामात तर पुढे असायचे, पण राजकारणाशी त्यांचा काही संबंध नव्हता. त्यांना गारडीतील लोक मालक म्हणायचे. आता त्यांना कसं समजवायचं हाच प्रश्न पडला होता. पहिल्यांदा काही मोजक्या लोकांनी आमच्या घरी येऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु हा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न सपशेल फेल गेला. मग झालं की काय, आता गावातली सगळी प्रमुख मंडळी माणसं एक झाली आणि सर्वांनी मिळून एकदा आमच्या घरी आली. आता त्यावेळेला काय होतंय, होऊ दे की आता आहे, आता लढू दे, पुढं काय आपल्याला काय एवढं पुढं लांब जाऊन द्यायचं आहे का, लढू दे एखादी निवडणूक, असं म्हणत सर्वांनी आमच्या वडिलांना गळ घातली. आम्ही बघतो तुझा मुलगा कामाचा आहे, जन्मान तुझा मुलगा असला म्हणून काय झालं, आता तो गावचा आहे. अशा प्रकारचे सर्व जे कहाणी आहेत त्या सर्वांनी गावकऱ्यांनी आमच्या वडिलांना सांगितली आणि त्यावरती वडिलांनी दोन दिवस विचार केल्यानंतर तेव्हा कुठे ते राजी झाले आणि एकोणीसशे बहात्तरला मी गावचा सरपंच झालो.
मग पुढे नेवरी पंचायत समितीची निवडणूक लागली आणि त्यावेळेला जनतेतून नव्हे तर सरपंच त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी मतदान करून पंचायत समितीचा सदस्य निवडून येत होता. आणि त्यावेळेला सुदैवानं सगळीच तरुण माणसं उभी राहिली होती. पण मला वाटलं आपण उभा राहावं आणि मग ते आंबेगाव असेल, गारडे असेल, घानवड असेल, चिखलहोळची जी ग्रामपंचायत सदस्य असतील सर्व, ही जे सर्व ग्रामपंचायतीची सदस्य आहेत ती सर्व गोळा केली आणि त्यांच्यामध्ये एक चर्चा केली आणि विचारलं, एक तर तुमच्यातील कोणीतरी उभं राहा, नाहीतर मी उभा राहतो. त्यावर सगळे म्हणाले आम्ही नाही, तुम्हीच उभे राहा. आता मी इथं तर पास झालो होतो, पण या गोष्टी घरात समजावून मी कसं सांगणार, त्यांना कसं पटवायचं? घरच्यांनी तर फक्त सरपंचापर्यंत, सरपंच पदापर्यंतच परवानगी दिली होती. मग घरच्यांना बिना माहिती होता उभं राहायचं ठरवलं. त्यावेळी काय जाहीर प्रचार नव्हता आजच्यासारखा, प्रसारमाध्यमं नव्हती. जे मतदार आहेत त्या ते जे मतदार आहेत ते वैयक्तिकच, आणि ते वैयक्तिक मतदारांकडे भेटीगाठीचा जो प्रचार आहे याचा एवढाच भाग, म्हणजेच सदस्यांकडून आणि सरपंचांकडूनच हा पंचायत समितीचा सदस्य निवडून येत असे. तर यामध्ये मी उभा राहिलोय हे घरापर्यंत कळायचा विषयच आला नाही आणि मी पंचायत समितीचा सदस्य झालो. आता ही पंचायत समितीचा सदस्याचा विषय आहे नेवरी पंचायत समितीचा. तर ही जी कहाणी होती या कहाणीवरून नक्कीच तुम्हाला समजलं असेल की हा जो जीवन प्रवास आहे राजकारणामध्ये येण्यापर्यंतचा, सरपंचपासून पंचायत समितीपर्यंतचा, हा होता खानापूर-आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचा.